अ, पहिले माझे अ, एकूण पाच एक खुडे झाले तर पहिल्या तीन खुड्यांना चाळीस ते पन्नास कॅरेट निघायची दोन एकरचा प्लॉट आहे सुपरस्टार नाईनचा स्प्रे दिल्यानंतर अ, शंभर ते एकशे सत्तर ऐंशी नव्वद असे कॅरेट निघाले.
हम्म. बर हम्म, हम्म, हम्म. नमस्कार, माझं नाव Sandeep Iyer U S K agro सायन्सेसचा प्रतिनिधी. आपण आता आलेलो आहोत लोणवाडी या गावात. तर लोणवाडीमधले प्रगतशील शेतकरी वैभव जाधव यांनी आपल्या कार्यासाठी सुपरस्टार हे प्रोडक्ट वापरलेला आहे. तर दोन खोड्यापूर्वी त्यांचा माल कमी निघायचा. मी त्यांना सुपरस्टार वापरण्यास सांगितले. सांग.
नमस्कार, मी वैभव संजय जाधव, राहणार लोणवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस बारा साठ शहाऐंशी.
तर पहिले तुमचा माल कमी निघायचा.
हो.
तर आपण ज्यावेळेस तुम्हाला सुपरस्टार नाईन बावन्न चौतीस बोरान मारायला सांगितलं, त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
सुपरस्टार नाईनचा स्प्रे दिल्यानंतर अ, शंभर ते एकशे सत्तर ऐंशी नव्वद असे कॅरेट निघाले.
म्हणजे
सुपरस्टार नाईन वापरून अ, बराच चांगला फायदा झाला.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही समाधानी आहात तर मी तर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
हो शेतकऱ्यांनी पण सुपरस्टार नाईन वापरावा व त्यांचा चांगला फायदा करून घ्यावा.